मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी Ghana, Trinidad Tobago, Argentina, Brazil आणि नामिबियाच्या दौऱ्यावर आहे. पंतप्रधान मोदी यांना घानाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Companion of the Order of the Star of Ghana या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पंतप्रधान 6 आणि 7 तारखेला रिओ दी जेनेरो इथं होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेला उपस्थित राहणार असून ब्राझीलचे अध्यक्ष लुईस इनासिलो लुला दा सिल्वा यांच्याशी ते चर्चा करणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज संध्याकाळी पुणे दौऱ्यावर येत आहे. एनडीए परिसरात श्रीमंत बाजीराव पेशवा प्रथम यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण यासह विविध कार्यक्रम उद्या शुक्रवारी नियोजित आहे. कैलास मानसरोवर इथं सुरू असलेल्या यात्रेतील यात्रेकरूंची पहिली तुकडी कैलास पर्वत आणि मानसरोवरची यात्रा पूर्ण करून काल दुपारी गंगटोक इथं परतली. सार्वजनिक आरोग्य विभागाचे कॅन्सरचं निदान करण्यासाठी 8 कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनची खरेदी केली, पण या व्हॅन दुप्पट तिप्पट दरानं खरेदी करण्यात आल्या. या प्रकरणात गैरव्यवहार झाला आहे, याची चौकशी होऊन अधिवेशन संपण्याच्या आत त्याचा अहवाल सभागृहासमोर मांडावा, अशी मागणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी आज केली. अधिवेशन संपण्याच्या आत हा अहवाल सभागृहासमोर मांडला पाहिजे, अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली. यावर अध्यक्षांनी या प्रकरणाची चौकशी अधिवेशन संपण्यापूर्वी करून अहवाल सदनासमोर मांडण्याचे निर्देश दिले. गुन्ह्यांच्या तपासात गतिमानता आणण्यासाठी नवीन फौजदारी कायदे उपयुक्त आहे. या कायद्यांतर्गत डिजिटल माध्यमांचा प्रभावी वापर अपेक्षित असून न्याय प्रक्रियेतील विलंब कमी करण्यासाठी नवीन फौजदारी कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी करत केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आवश्यक अधिसूचना आणि आदेश जारी करून कार्यवाही करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तसंच राज्यात नवीन फौजदारी संहिता कायद्याच्या अंमलबजावणीसाठी विभागनिहाय कामांचं रँकिंग करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासातूनच देशाचा विकास साधता येतो, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. राजभवन इथं राज्यपालांनी काल महिला आणि बालविकास विभागाच्या विविध योजनांसंदर्भात आढावा बैठक घेतली. काल संध्याकाळी थायलंड इथं झालेल्या AFC महिला आशियाई फुटबॉल चषक पात्रता फेरीत भारतानं इराकचा 5-0 असा पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.